नमस्कार यूट्यूबर्स, पुन्हा तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. मोबाईलवरून, अँड्रॉइड मोबाईलवरून एच डी क्वालिटीचे थंबनेल कसे बनवायचे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जसं की तुम्ही बघितलं असेल, परवाच्या दिवशी मी लाईव्ह आलो होतो, त्यामध्ये आपण अनेक सारे चॅनल्स चेक केले. त्यामध्ये असं कळलं की तुम्हाला प्रॉपर थंबनेल बनवता येत नाही आहे. त्यामुळे काय होतंय, लोक व्हिडिओवर क्लिक करत नाही आहे, व्हिडिओवर क्लिक करत नाही, त्यामुळे सबस्क्रायबर पण मिळत नाही आहे, वॉच टाइम पण पूर्ण होत नाही आणि नुसती मेहनत होते आहे, फायदा काही होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता आणि यूट्यूब सोडून देता. त्यामुळे मराठी यूट्यूबर जास्त नाही आहे. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतका महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, एकदम सोप्या पद्धतीने मोबाईलवरून, तुमच्याकडे अँड्रॉइड फोन आहे कुठलाही साधा जरी असला त्याच्यातही हे ॲप चालतं आहे, त्याद्वारे तुम्ही थंबनेल बनवू शकतात एच डी क्वालिटीची, ज्याद्वारे तुमच्या व्हिडिओमध्ये काय आहे तो मेसेज तुम्हाला कन्वे करता येईल. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सी टी आर वाढवायचा आहे. सी टी आर काय असतो, click through rate. Click through rate वाढवायचा आहे, त्यासाठी थंबनेल महत्त्वाची भूमिका बजावतो, त्यासाठी थंबनेल बनवणं गरजेचं आहे. चला तर बघूया पिक्सा लॅब मधून कशा प्रकारे तुम्ही थंबनेल बनवू शकतात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करू शकतात, लाईक करू शकता, तुमच्या हक्काचं चॅनल आहे. अजून एक महत्त्वाचं, अनेकांच्या कमेंट येतात की माझं चॅनल मॉनिटाईज नाही आहे, चार हजार तास पूर्ण नाही झाले आहे तरी ॲड लागता आहे. आता यूट्यूब काय करतो आहे, प्रत्येक चॅनलवर ॲड लावतो आहे. ज्यांचं मॉनिटाईज आहे त्यांना पैसे मिळणार, ज्यांचं मॉनिटाईज नाही आहे त्यांचे सगळ्यांचे पैसे यूट्यूबच ठेवून घेणार आहे. ते आपण लाईव्हवर आल्यावर बोलणारच आहोत. चला तर सुरू करूया कशा प्रकारे थंबनेल बनवायचे. तर मित्रांनो, एच डी क्वालिटीचे थंबनेल आपण पिक्सल ॲपमधनं बनवणार आहोत. तुमच्या मोबाईलमध्ये असेलच, नसेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा, मी तुम्हाला हे ॲप देऊन टाकेल. ते ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर ओपन होते. आता खाली बघा अनेक सारे ऑप्शन आहे. आता शेवटून दुसरं जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तीन नंबरचं ऑप्शन आहे इमेज साईज, यावर क्लिक करायचं आहे आणि कस्टममध्ये जायचं आहे. इथे बघा तुम्हाला अनेक साईज दिसून जातील. आता इथे YouTube thumbnail आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि ओके म्हणायचं आहे. YouTube thumbnailची जी साईज आहे ती आली आहे. आता ह्या फॉन्ट आहे, आपण सध्यापुरता तो डिलीट करून टाकू. आता मित्रांनो, मी तुम्हाला दोन प्रकारचे थंबनेल बनवून दाखवणार आहे. पहिलं थंबनेल बनवून दाखवणार आहे जर तुमचं टेक चॅनल आहे त्याच्यासाठी, दुसऱ्या प्रकारचं थंबनेल बनवून दाखवणार आहे ज्यांचं गेमिंग चॅनल आहे, लाईव्ह स्ट्रीम करतात त्यांच्यासाठी. आता हे बघा मित्रांनो, आपल्याला पाहिजे तसं आपण बॅकग्राऊंड या इमेजमधून घेऊ शकतो. जसं की तुम्हाला हा पाहिजे आहे, हा पाहिजे आहे, कसा पाहिजे आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आता बघा हा ओके दिसतो आहे, तर मी त्याला ओके करतो. आता मित्रांनो आपण इथे अनबॉक्सिंगचं दाखवणार आहोत, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, एक इमेज इम्पोर्ट करणार आहोत. तर इथे बघा तिसरं जे ऑप्शन आहे मधलं, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथून तुम्ही अनेक सारे शेप्स ॲड करू शकतात. आता इथून आपण एक शेप ॲड करून घेऊ. जसं की इथे बघा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनेक प्रकारचे शेप्स दिसतील, कसा प्रकारचा घ्यायचा आहे, काय घ्यायचा. आता मी इथे गोल घेतो आणि याला मोठा करतो आणि याला कोपऱ्यात ठेवून देतो. आता बघा अशा प्रकारचा आपलं झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला कलर पण देऊ शकतात.
कलर देण्यासाठी तुम्हाला इथे बघा स्क्रोल करायचं आहे आणि ते कलर ऑप्शन आहे, यावर तुम्ही क्लिक केलं, याला इनेबल करून टाकायचं. तिथे बघा खाली अनेक ऑप्शन आले आहे. आता या कलरनुसार कॉम्बिनेशननुसार जो योग्य वाटतो आहे तो तुम्ही इथे ठेवू शकतात. तर इथे बघा हे दिसतं आहे, ब्ल्यू दिसतो आहे, सिमिलर ह्या प्रकारचा जो आवडेल तुम्हाला तो तुम्ही ठेवू शकतात. आता मी हा ब्ल्यूइश ठेवतो. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते ग्रेडियंटवर क्लिक केल्यानंतर ग्रेडियंटचे पण तुम्हाला इथे दिसून जातील. ते कलर कॉम्बिनेशननुसार तुम्हाला घ्यावं लागतं. फक्त एवढं लक्षात ठेवा, डार्क बॅकग्राऊंड घेतला तर फॉन्ट फिक्कट घ्यायचे, फिक्कट बॅकग्राऊंड घेतला तर डार्क फॉन्ट घ्यायचे. हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जमलं पाहिजे. आता मी याला काय करतो, कलरवरच नेतो आणि हे ब्ल्यू घेऊन टाकतो किंवा हे नेतो. ओके केलंय. आता मित्रांनो आपल्याला काहीतरी इमेज ॲड करावे लागणार आहे. आता त्याच्यासाठी आपण काय करतो, पुन्हा या तीन नंबरवर क्लिक करतो, त्याच्यानंतर इमेजवर जातो आणि आता मी काही इमेज डाउनलोड केले आहेत ते तुम्हाला सांगतो. आता इथे बघा ही एक पी एन जी आहे, तुमचा स्वतःचा फोटो असेल तर स्वतःचा टाका. आता हे जस्ट मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलं आहे. आता जर तुम्हाला याची साईज छोटी मोठी करायची तर अशी छोटी मोठी तुम्ही करू शकतात आणि इथे आपण ती ठेवणार आहोत. आता बघा मी इथे ठेवतो आहे. त्यानंतर आता इथे आपण टाईप करणार आहोत अनबॉक्सिंग. त्याच्यासाठी आपल्याला ए जे लिहिलंय त्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे टाईप करून घ्यायचं आहे अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग टाईप केला आहे, ओके करतोय. आता अनबॉक्सिंगची साईज तुम्हाला कशी करायची आहे तर तुम्ही जसं जसं स्क्रोल कराल तर इथे बघा साईजचं ऑप्शन आहे, छोटा मोठा जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकतात. ओके, त्यानंतर इथे पुढे गेलात तुम्ही तर तुम्हाला कलर ऑप्शन दिसेल. आता तुम्हाला कसा कलर पाहिजे आहे त्यानुसार थीमनुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे बघा पिवळा उठून दिसतो आहे, तुम्हाला पाहिजे तशा प्रकारचा कलर तुम्ही इथे घेऊ शकतात. आता इथे बघा पिवळ्या कलरचा छान दिसतो आहे किंवा व्हाईट पण छान दिसेल, तर मी इथे व्हाईट घेतो. व्हाईट घेतल्यानंतर मी काय करतो, याला स्ट्रोक देतो म्हणजे ते जरा उठून दिसेल. आता पुन्हा इथे जायचं आहे, इथे शॅडो ऑप्शन आहे, आपण याला शॅडो देऊ. हे बघा शॅडो दिली आहे आपण, ती लगेच दिसते आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अनेक प्रकारे याला चेंज करू शकता. तिथे बघा अनेक ऑप्शन दिलेले आहे. बॅकग्राऊंड जर तुम्हाला द्यायचा आहे तर असं अनेबल करायचं, बॅकग्राऊंड पण दिसेल, पण हे थोडं भंगार दिसतं त्यामुळे मी देत नाही. आता तुम्हाला जर त्याला कर्व करायचं आहे तर तुम्ही बघा अशा प्रकारे कर्व पण करू शकता, जे की दिसायला थोडं भारी दिसेल, कारण की टेक रिलेटेड आहे त्यामुळे इथे आपण फॅन्सी बनवू शकतो. आता मी याला जरा कर्व केला आहे. आता अनबॉक्सिंग आता आपण ॲपल ट्वेल्व प्रो मॅक्सची करणार आहोत, त्यामुळे पुन्हा आपण फॉन्टमध्ये जातोय, ॲपल ट्वेल्व मॅक्स प्रो टाकूया. आता याची पण साईज आपण वाढवून घेऊ. इथे साईज आहे, इथून तुम्ही थोड्या प्रकारे वाढवू शकतात. ओके, आता तुम्हाला याचा कलर चेंज करायचा आहे तर पुन्हा तुम्ही याचा कलर चेंज करू शकता, जो की मी पिवळा ठेवतोय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे ग्रॅडियंट पण देऊ शकतात. आता मित्रांनो तुम्हाला जर याची स्टाईल चेंज करायची आहे तर इथे बघा अनेक प्रकारच्या स्टाईल्स दिल्या आहे. तर बी वर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुम्ही जाड करू शकतात, इटॅलिक करू शकतात, अंडरलाईन देऊ शकतात, जसं पाहिजे तसं करू शकतात. आता मी याला बोल्ड ठेवतो, अंडरलाईन काढून टाकतो.
आता हे बघा इथे फॉन्ट लिहिलं आहे, यावरून तुम्हाला जसा पाहिजे तसा फॉन्ट तुम्ही घेऊ शकता. जाड, बारीक, कर्सिव्ह पाहिजे आहे, जी स्टाईल पाहिजे आहे ती स्टाईल तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा अनेक सारे फॉन्ट आहे, जो तुम्हाला आवडतो आहे तो तुम्ही इथे घेऊ शकता. इथे बघा मेम फॉन्ट आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. तो कसा दिसतो, आता याची साईज आपण थोडी वाढवून घेऊ. Apple twelve max pro. Okay, आता आपण याला थोडा स्ट्रोक देऊ म्हणजे हा जाड दिसेल. तर बघा स्ट्रोक दिल्यावर कसा उठून दिसतोय. Apple twelve max pro unboxing मराठीमध्ये. आता आपण काय करू, मराठी चॅनल आहे त्यामुळे मराठीमध्ये असं टाईप करू. ते बघा मराठीमध्ये मी ते टाईप केला. आता हा फॉन्ट छान दिसत नाहीये, तर आपण पुन्हा फॉन्ट ऑप्शनमध्ये जाऊ. फॉन्ट ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे मराठी फॉन्ट्स आहे, तुमच्याकडे नसेल तर कमेंट करा, मी तुम्हाला माझ्याकडे खूप भारी भारी फॉन्ट आहे ते सगळे देऊन टाकेल. बघा हा एक भारी आहे. त्यानंतर तुम्हाला बोल्ड पाहिजे तर बोल्ड पण आहे. त्यानंतर अनेक प्रकारचे फॉन्ट आहे, तुमच्याकडे असेल तर वेल अँड गुड, नसेल तर मला सांगा, मी तुम्हाला जो ग्रुप केला आहे फ्रीचे स्टॉक देण्यासाठी, ज्याच्यात मी तुम्हाला फिल्मोरा वगैरे दिलं होतं, त्याच्यामध्ये हा फॉन्ट टाकून देईल. तर हे बघा हा पण एक फॉन्ट चांगला आहे, मी याला सिलेक्ट करतो तर बोल्डमध्ये आला आहे. आता मराठी हा कलर केशरीमध्ये चांगला दिसतो, तर आपण याचा कलर चेंज करून पाहू. आता मित्रांनो आपण याला पुन्हा स्ट्रोक देऊन टाकू, त्यानंतर शॅडो देऊ. शॅडो पाहिजे तुम्ही ज्या कलरमध्ये तुम्हाला द्यायची आहे त्या कलरमध्ये तुम्ही देऊ शकता, पण शॅडो इथे मोठी होते त्यामुळे मी थोडी छोटी करून घेतो. तुम्हाला पाहिजे तर ब्लर पण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या इच्छेनुसार. आता अशा प्रकारचे झालेलं आहे. आता आपण काय करू, इथे ॲपलचं एक चित्र आणू. तर इम्पोर्टमध्ये जातो, पुन्हा त्याची पी एन जी मी डाउनलोड करून ठेवली आहे. पी एन जी कसे वापरायची, पी एन जी कसं करायचं याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर अशा प्रकारे आपण इझिली थंबनेल बनवलेला आहे, काही कष्ट घेतले नाही, तुम्ही थोडा वेळ दिला तर अजून क्रिएटिव्ह करू शकतात. आता हा जो कलर आहे हा मला आवडलेला नाही, तर मी पुन्हा कलर्समध्ये जातो आणि याचा कलर चेंज करून टाकतो, जो की मी याला करतो व्हाईट. तर इथे बघा आता अजून भारी दिसेल. तर अशा प्रकारे आपला हा पहिला थंबनेल झाला आहे. जर तुम्हाला बॅकग्राऊंड आवडला नाही तर बॅकग्राऊंडला सिलेक्ट करायचं आहे, पुन्हा याच्यात जायचं आहे आणि तुम्हाला जो बॅकग्राऊंड पाहिजे तुम्ही तो इथून सिलेक्ट करू शकता. जसं की इथे बघा हा आहे, त्यानंतर तुम्हाला ऑरेंज पाहिजे असेल तर ऑरेंज घेऊ शकतात, त्यानंतर जसं पाहिजे तसं तुम्ही इथे घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. ब्लॅक पण छान दिसतोय. तर अशा प्रकारे तुम्हाला हवा त्या कलरमध्ये तुम्ही इथे थंबनेल बनवू शकता. आता मित्रांनो दुसरा थंबनेल मी तुम्हाला गेमिंग चॅनलसाठी बनवून दाखवतो आहे. आता आपण साईजमध्ये गेलो, पुन्हा इथे गेल्यानंतर YouTube thumbnail size select केली, ओके म्हटलं. हा फॉन्ट जो आहे आपण तो डिलीट करून टाकतोय. आता आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचा आहे जो की आपण ऑलरेडी घेतलेला आहे. आता इमेजमध्ये मी जातो, इथला आपल्याला पाहिजे नाही आहे. आता आपण गॅलरी जाऊन जो आपण डाउनलोड करून ठेवला आहे तो आपण घेतो आहे.
तर इथे बघा मी हा एक डाउनलोड करून ठेवलेला आहे, हा मी घेतला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पबजीची लाईव्ह स्ट्रीम दाखवायची आहे. तर आता पुन्हा मी इमेजमध्ये जातो. इमेजमध्ये गेल्यानंतर इथे बघा इम्पोर्ट आहे मधलं ऑप्शन. आता इथे पबजीची पी एन जी आहे ती मी इम्पोर्ट करतो. तर हे बघा अशा प्रकारची ही इमेज मी घेतलेली आहे. याची साईज छोटी मोठी कशी करायची आहे तुम्हाला तुम्ही करू शकतात. तर हे बघा ही इमेज आपण घेतली. आता आपण काय करू, याला स्ट्रोक देऊ. स्ट्रोक दिल्यामुळे काय होणार आहे, हा अजून छान दिसणार आहे. तर हे बघा रेड कलरचा देऊ शकता तुम्ही, व्हाईट कलरचा देऊ शकता. जसं तुमच्या चॅनलचा लोगो आहे त्यानुसार तुम्हाला कलर कॉम्बिनेशन इथे वापरायचं आहे, जो की इथे पिवळा दिल्यावर छान दिसतो आहे. त्यानंतर आपण काय करू, याला पुन्हा थ्री डी शेपमध्ये देऊ किंवा शॅडो देऊन टाकू. रेड कलरची शॅडो दिल्यामुळे पहा ते उठून दिसतं आहे, बॅकग्राऊंडपेक्षा वेगळं दिसतंय. तर अशा प्रकारे आपण हे टाकलं आहे. आता आपण इथे फॉन्ट टाकणार आहोत की लाईव्ह, कारण की आपण लाईव्ह स्ट्रीम करतो आहोत. आता इथे बघा लाईव्ह स्ट्रीम घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचा कलर रेड पण चेंज करू शकतात. पुन्हा तुम्हाला इथे कलर ऑप्शनमध्ये जायचं आहे, रेड पाहिजे तर रेड घेऊ शकता, पण बॅकग्राऊंडमध्ये मर्ज होतोय त्यामुळे तुम्ही पिवळा घेऊ शकतात किंवा तुम्हाला व्हाईट पाहिजे तर व्हाईट ठेवू शकतात. त्यानंतर याची साईज आपण थोडी मोठी करून घेऊ. ओके, आता हे लाईव्ह असल्यामुळे काय करू आपण लाईव्हच्या पुढे रेड डॉट देऊ. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा याच्यात जायचं आहे. याच्यात गेल्यानंतर तुम्हाला शेप्स ऑप्शन दिसून जाईल. बघा इथे शेप्स ऑप्शन आहे, हे एक सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण पुन्हा हा गोल सिलेक्ट करू आणि गोलमध्ये आपण कलर देऊन टाकणार आहोत रेड. तर इथे बघा कलर ऑप्शन आहे, याला ऑन केलं, रेड कलर देऊन टाकला आणि हा याच्या पुढे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे लाईव्ह स्ट्रीमच्या पुढे, म्हणजे कसं वाटेल की हे लाईव्ह चालू आहे. ओके, ते लाईव्ह स्ट्रीम दिलं आहे. आता आपण कसली लाईव्ह स्ट्रीम करतो आहोत, तर लाईव्ह स्ट्रीम इथे टाकू आपण विथ, तर विथ iconik marathi मी इथे टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळं पण टाकू शकतात. इथे मी याला खाली घेतलं, त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याची जो फॉन्ट आहे त्याची साईज तुम्ही चेंज करू शकतात किंवा त्याचा टाईप पण चेंज करू शकतात. इथे बघा हा अशा प्रकारचा दिसतो आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हा पण घेऊ शकतात. याला मी ओके करतो, तर इथे बघा डार्क याच्यात आला आहे. आता वर मध्ये आपण टाकतो आहोत पबजी. आता इथे बघा मी टाकला आहे पबजी राडा. आता याची जी स्टाईल आहे ती मी चेंज करतो, म्हणजे थोडा अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर इथे बघा बोल्ड पाहिजे तर आपण याला बोल्ड करून घेऊ. त्याच्यानंतर आता आपण स्टाईल्समध्ये जाऊ, तर इथे बघा ऑप्शन दिसून जाईल. तर हे बघा इथे फॉन्ट ऑप्शन आहे, तर आपण एखादा भारी इथे फॉन्ट बघू. आता इथे आपण एक वेगळा फॉन्ट घेऊ. तर हे बघा हे पण भारी दिसतं आहे, पबजी फुल राडा. तर याला मी सिलेक्ट करतो. तर हे बघा अशा प्रकारचं दिसतं आहे. तुम्हाला अजून वेगळा पाहिजे सूट होणारा तर तो पण तुम्ही इथे घेऊ शकतात. हे बघा हा एक वेगळा आहे किंवा हा पण तुम्ही घेऊ शकतात फुल राडा. आता आपण काय करू, याची साईज वाढवून घेऊ.
तर अशा प्रकारे हा आपला थंबनेल रेडी आहे. आता आपण काय करू, याला स्ट्रोक देऊ, याला रेड स्ट्रोक दिला आपण. त्यानंतर तुम्हाला एम्बॉस करायचं आहे तर तुम्ही एम्बॉस करू शकतात, पण तो इथे छान दिसत नाही आहे. तुम्हाला थ्री डी मध्ये पाहिजे तर थ्री डी मध्ये पण तुम्ही याला कन्वर्ट करू शकता, जसं पाहिजे तसं करू शकतात, कारण की मोबाईलमध्ये भरपूर सारे फंक्शन्स अवेलेबल आहेत. आता इथे बघा अनेक सारे फंक्शन्स आहेत, तुम्हाला कशा प्रकारची शॅडो ठेवायची आहे, काय ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायचा आहे तर बॅकग्राऊंड पण देऊ शकतात, जो की इथे चांगला दिसत नाही आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तर इथे अनेक ऑप्शन आहे, त्याचा पण तुम्ही उपयोग करू शकता. शेवटी बघा स्टार दिली आहे, त्याच्यामध्ये पण अनेक सारे ऑप्शन आहे. तुम्हाला ब्राईटनेस वाढवायचे आहे तर ब्राईटनेस वाढवू शकतात, कमी करायचे आहे तर कमी करू शकतात. त्यानंतर इथे बघा कॉन्ट्रास्ट आहे, नॉईज आहे, जे पण तुम्हाला सेटिंग करायचे आहे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आता आपण इथे काय करू, काही शेप्स ॲड करू. तर बघा मी हा शेप घेतला आहे आणि याची साईज मी इथे करतो आणि याला पिवळा कलर देतो. तर बघा याला पिवळा कलर दिलाय मी. आता मी काय करतो, याला शॅडो देतो, पुन्हा स्ट्रोक देतो. ते बघा शॅडो दिल्यावर थोडासा उठून दिसतो आहे. तर मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने थोडक्यामध्ये आपण दोन थंबनेल बनवले, PUBG live stream, Apple unboxing. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्ही सगळे करू शकतात, एकदम सोपं आहे, सगळे ऑप्शन खाली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.